सध्या सगळीकडे धुरंधर या चित्रपटाची चर्चा आहे. आपल्यापैकी अनेकांनी हा चित्रपट पाहिला असेल आणि ज्यांनी पाहिला नाहीये त्यांनी तो आवर्जून पहा. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय राजकारणातील घटना आणि त्यांचे परस्पर संबंध याविषयी आपण किती अनभिज्ञ असतो हे आपल्या लक्षात येईल. धुरंधरची खासियत काय, तर हा चित्रपट पाकिस्तान हा नेमका देश म्हणून कसा आहे हे फार थेटपणे आणि प्रभावीपणे दाखवतो. पाकिस्तानात जिहादी मानसिकतेच्या सततच्या संस्कारातून अर्थव्यवस्था, समाजव्यवस्था, राजनीती, संस्कृतीची झालेली दशा आणि दिशा काय याचं नेमकं भान हा चित्रपट देतो. पाकिस्तान भारताचा किती द्वेष करतो आणि तो कोणत्या स्वरूपाचा असतो हे सुद्धा हा चित्रपट पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल. आधीच्या हिंदी चित्रपटातून म्हणजे अगदी दशकभरापूर्वीपर्यंत पाकिस्तान आजही कसा सांस्कृतिकदृष्ट्या भारताशी जवळीक असणारा देश आहे, पाकिस्तानातले काही राजकारणी आणि तिथले जिहादी मानसिकतेचे दहशतवादी सोडले तर सामान्य माणसाला भारताविषयी कशी आत्मीयता वाटते याचं चित्रण असायचं. पण त्यानंतर ट्रेंड बदलला आणि the Tashkent files, the Kashmir files, the Kerala story, Bengal files असे चित्रपट आले आणि आजपर्यंत दडवून ठेवलेला आपला रक्तरंजित इतिहास पाहून आपले डोळे खाडकन उघडले. आणि आत्ता आलेला धुरंधर, त्यात अगदी अलीकडचा संसदेवरचा हल्ला किंवा सव्वीस अकराचा हल्ला याचे संदर्भ आपल्याला पाहायला मिळतात. अजून एक महत्त्वाचा मुद्दा या चित्रपटातून समोर येतो तो म्हणजे बनावट नोटांचा. यामुळे मोदी सरकारने केलेली नोटबंदी याचं कारण आणि महत्त्व कळतं. आता ते नेमकं प्रकरण काय आहे आणि त्याचा युपीए सरकारशी असलेला संबंध काय हेच आजच्या भागातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर आणि आपण पाहत आहात डिजिटल विवेक. युपीए सरकारच्या काळात भारताचं चलन हे पाकिस्तानात हुबेहूब छापलं जात होतं. हजार आणि पाचशेच्या नोटांमध्ये फरक शोधून सुद्धा सापडायचा नाही. मोठ्या प्रमाणात या बनावट नोटांचा सुळसुळाट हा भारताच्या अर्थकारणात झाला होता. बांगलादेश आणि नेपाळ मार्गे या बनावट नोटा भारतात दाखल व्हायच्या. डेलारू या ब्रिटिश कंपनीसोबत चलनी नोटातील सिक्युरिटी थ्रेड पुरवण्याबाबत युपीए सरकारच्या काळात म्हणजे दोन हजार चार साली एक करार झाला. त्यावेळी अर्थमंत्री होते पी चिदंबरम आणि हीच कंपनी पाकिस्तानला सुद्धा थ्रेड पुरवायची. त्यामुळे या नोटांमध्ये इतकं साम्य होतं की नोटा तपासणीच्या मशीनमध्ये सुद्धा या बनावट नोटा सापडायच्या नाहीत. पाकिस्तानला भारतीय नोटा छापण्याची यंत्रणा मिळण्यामागे congress सरकारमधील एक मंत्री आणि त्याचा मुलगा यांचा उल्लेख या चित्रपटात आपल्याला पाहायला मिळतो. आणि हे देण्यासाठी भारतातील मंत्र्याचं एक चार्टर्ड विमान हे युरोप ते bharat प्रवासादरम्यान दुबईमध्ये थांबतं आणि तिथेच या नोटांचे साचे पाकिस्तानी हातांमध्ये पोचतात.
आता या चित्रपटात ज्या पिता पुत्राचा उल्लेख करण्यात आलाय तो उल्लेख थेट पी चिदंबरम यांच्यापर्यंत जाऊन पोहोचतो. नोटांच्या कागदाच्या कंत्राटासंदर्भात पी चिदंबरम यांचं नाव याआधी आलं असलं तरी असा सूचक उल्लेख चित्रपटातून पहिल्यांदाच करण्यात आलाय. नोटबंदीवरून गदारोळ करणाऱ्यांपर्यंत याचा प्रसार व्हायलाच हवा. आता इथे अजून एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की पी चिदंबरम एवढा मोठा घोटाळा एकट्याच्या जीवावर करणं शक्य नाही, म्हणजे त्यांच्यावर congress श्रेष्ठींचा वरदहस्त तर असणारच. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या काळात पी चिदंबरम यांच्याकडे गृह खातं आणि अर्थ खातं ही दोन्ही महत्त्वाची खाती होती. युपीए सरकारच्या दहा वर्षांच्या काळात म्हणजे दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळात अडीचशे ते तीनशे कोटी किमतीच्या बनावट नोटा पकडल्या गेल्या. आता ही कारवाई अगदीच फुटकळ होती. आपल्याकडच्या गुप्तचर यंत्रणांनी दिलेल्या माहितीनुसार हा आकडा सुमारे वीस हजार कोटी इतका होता आणि हा पैसा दुहेरी खेळ खेळत होता. म्हणजे हाच तो पैसा जो पाकिस्तानी दहशतवादी तस्करांच्या bharat विरोधी कारवायांना बळ देत होता. याच पैशाच्या माध्यमातून भारतात घातपात घडवण्यात येत होते आणि दुसरीकडे आपली अर्थव्यवस्था सुद्धा पोखरली जात होती. चित्रपटात अजय सान्याल ही भूमिका राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्यावर आधारित आहे आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती की अजित डोवाल यांनी आजपर्यंत अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळल्या आहेत. त्यावेळी अजित डोवाल यांना बनावट नोटांच्या काळ्या बाजाराविषयी सगळी माहिती अगदी पुराव्यांसहित मिळाली होती. त्यांच्या टीमने ती जमवलेली होती. पण त्यावेळी ते कुठलीच गोष्ट बाहेर आणत नाहीत, कारण कुठलीही गोष्ट बाहेर आणली असती तरी सुद्धा ती दाबली गेली असती. त्यामुळे ते योग्य सरकार येण्याची वाट पाहतात. चित्रपटात आर माधवन याने अजय सान्याल ही भूमिका साकारली आहे आणि त्या पात्राच्या तोंडी एक वाक्य आहे की सगळे पुरावे तयार ठेवू, एक दिवस आपली वेळ येईल तेव्हा हेच पुरावे उपयोगी पडतील. आता चित्रपटातल्या खनानी भावांबद्दल बोलू. पाकिस्तानचे परकी चलन फार मोठ्या प्रमाणात हाताळणारे मनी एक्सचेंज यांच्या मालकीचं होतं. कराचीमध्ये फेक करन्सी किंग अशी जावेद खनानी याची ओळख होती. पंतप्रधान narendra modi यांनी देशात सुरू असलेलं बनावट नोटांचं रॅकेट उद्ध्वस्त करण्यासाठी दोन हजार सोळा साली नोटबंदी केली आणि त्यानंतरच जावेद खनानी याने आत्महत्या केली. त्याचा भाऊ अल्ताफ याचा सुद्धा गूढ रीतीने पाकिस्तानात मृत्यू झाला. जावेद खनानी हा दाऊद इब्राहिम, लष्कर ए तोयबा सारख्या दहशतवादी प्रवृत्तींना पैसे पुरवायचा. चित्रपटातून त्याच्या काळ्या धंद्याविषयी एक झलक आपल्याला पाहायला मिळतेच. म्हणजे दहशतवादी लोक, त्याच्यानंतर I S आयचे एजंट याच्याशी त्याचे कसे संबंध होते हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं.
त्याने आपल्या कंपनीमार्फत दहा वर्षांच्या काळात भारतात दोन लाख करोड रुपयांच्या नकली नोटा पसरवल्या होत्या, ज्यापैकी चाळीस हजार करोड रुपये हे पाचशे आणि हजारच्या नोटांमध्ये होते. नोटबंदीच्या निर्णयामुळे खनानीच्या या नकली पैशांना काहीच किंमत उरली नव्हती. त्याचं कोट्यावधीचं नुकसान झालं होतं आणि यातून सावरण्याची शक्यता शून्य होती आणि त्यातूनच त्याने आत्महत्या केली. नोटबंदी आणि खनानीच्या मृत्यूनंतर बनावट नोटांच्या धंद्याला चाप बसला खरा, पण तो धंदा अजूनही पूर्णपणे बंद झालेला नाहीये. पण नोटबंदी झाल्यानंतर दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या चार वर्षांच्या काळात बनावट नोटांप्रकरणी देशभरात सव्वीस गुन्हे दाखल झाले. पण या सगळ्यामध्ये पोलिसांच्या कारवाईपेक्षा बनावट चलनाला सगळ्यात मोठा फटका बसला तो डिजिटल पेमेंटमुळे. आणि भारताचं युपीआय ही जगातील सर्वात मोठी डिजिटल पेमेंट प्रणाली आहे हे I am एफच्या ताज्या अहवालातून सुद्धा समोर आलंय. त्यामुळे मोदी सरकारच्या नोटबंदी, डिजिटल india यासारख्या निर्णयांची खिल्ली उडवणाऱ्यांनी याचं महत्त्व आणि गरज लक्षात घ्यायला हवी. bharat विरोधी यंत्रणेत प्रस्थापित नेत्यांचा कसा सहभाग होता हे या निमित्ताने काही अंशी समोर आलंय. देशाच्या राजकारणावर आणि अर्थकारणावर भयानक परिणाम करणारा एक काळाकुट्ट अध्याय धुरंधरच्या निमित्ताने आपल्या समोर आलाय. धुरंधरचे दिग्दर्शक निर्माते आदित्य धर आणि चित्रपटाची संपूर्ण टीम यांचं खरंच मनापासून अभिनंदन. आणि चित्रपटात सगळ्यांचीच कामं अतिशय उत्तम झाली आहेत, त्याविषयी आपण सातत्याने बातम्यांमध्ये वाचतोय, काही व्हिडिओज ऐकले असतील, त्यामुळे वेगळं बोलण्याची गरज नाहीये. आणि एकोणीस मार्च दोन हजार सव्वीसला धुरंधरचा पुढचा अध्याय येणार आहे आणि त्यातून सुद्धा अनेक महत्त्वाच्या गोष्टींचा उलगडा होईल, पण आपल्याला काही महिन्यांची वाट पाहावी लागणार आहे. आजच्या भागात इथेच थांबते, पण हा भाग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण सातत्याने भेटणार आहोत. त्यासाठी saptahik vivekच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.